टाकवडे येथील कन्या विद्या मंदिर शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात. कन्या विद्या मंदिर टाकवडे या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय आनंदात व उत्साहात संपन्न झालं. स्नेहसंमेलनासाठी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे टाकवडे गावचे लोकनियुक्त विद्यमान सरपंच सौ सविता मनोज चौगुले तसेच गटनेते व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमोल चौगुले यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपसरपंच अर्शद मुल्ला यांच्या हस्ते श्रीफळ वाढून उद्घाटन करण्यात आलं.
कार्यक्रमासाठी नांदणी केंद्राचे केंद्रप्रमुख शिवाजी भोसले, टाकवडे गावचे पोलीस पाटील सौ सारिका गणेश कांबळे, ग्रामपंचायतीचे सर्व विद्यमान सदस्य लखन कांबळे, रोहित पाटील, सुप्रिया हरणे, जकिया शेख, यशोदा कांबळे, सविता कोळी, नांदणी केंद्र समन्वयक प्रकाश बापू खोत, कुमार शाळेचे मुख्याध्यापक अरुण कदम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुहास बगाडे व पत्रकार उपस्थित होते. आरोग्य विभागाचे सूरज तराळ व भोई मॅडम उपस्थित होत्या. सर्वप्रथम प्रज्ञाशोध परीक्षा गुणवंत विद्यार्थी व जिल्हास्तरीय नाट्य स्पर्धेतील सर्व मुलींचा गुणगौरव करण्यात आला. देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. सर्व शिक्षकांचा चौथीच्या पालकांकडून सत्कार संपन्न झाला. विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर लोककलागीते, प्रबोधनपर नाटिका, छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्र, तामिळ नृत्य, झिम्मा फुगडी अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून मुलींच्या कलागुणांना पुरेपूर वाव देण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक संजय पाटील तसे रेखा पाटील, वैशाली दुधाळ, दिलीप दुधाळे, प्रकाश खोत, प्रकाश पुजारी यासह सर्वांच्या अथक प्रयत्नातून कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पालक, ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे कार्यक्रमाची उंची खूपच छान झाली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.